दादा, ड्रग्ज प्रकरणातील, तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील 22 आरोपी अद्याप फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत, मात्र अद्याप देखील ते सापडत नाही.
खरं तर हा प्रश्न तुम्ही पोलिसाचे प्रमुख जे पोलीस अधीक्षक आहेत किंवा याच्यात तपास करणारे अधिकारी त्यांनाही विचारणं गरजेचं आहे. मी विचारतोय, वारंवार विचारतोय, मी स्वतः भेट घेऊन पण विचारलंय त्यांना. हे विचारलं, तुम्हाला कुणाचा राजकीय दबाव आहे का, कुणाच्या राजकीय दबावामुळे तुम्ही अटक करत नाही आहेत का? पण ते काय बोलतही नाहीत आणि त्यांना आरोपी सापडतही नाहीत. मला वाटतं ह्याच्यातलं काय ओपन सिक्रेट आपल्याला लक्षात येतंय कुणाच्या दबावामुळे व्हायलंय. फक्त मला ह्याच्यात एवढंच म्हणायचं आहे की ड्रग्ज सारख्या गंभीर विषयातल्या आरोपींना जर कोण पाठीशी घालत असेल आणि हितली तरुण पिढी जर बर्बाद करण्यात त्याचा सहभाग असेल आणि अशा लोकांना जर पाठीशी घालत असेल तर मला वाटतं जनतेनेही त्याला बघून घ्यावं आणि आई तर बघूनच घेणार आहे, आई तुळजाभवानी त्याला बघूनच घेणार.
दादा, ड्रग्सच्या अनुषंगाने प्रश्न आहे माझा. त्याच्यामध्ये दोन वर्गवाऱ्या केल्या त्यांनी की पेडलर्स आणि ज्याला व्यसन आहे असं केलं, याकडे कसं पाहताय आपण?
कशामुळं मला काय म्हणायचंय की वर्गवारी करणाऱ्याच्या बुद्धीचा तपास करणं गरजेचं आहे. का केली, कशासाठी केली त्यांच्या त्यांना माहिती. ती कसं त्यांनी या दोघाचं बायफर्गेशन कशाच्या आधारे करणार हा प्रश्न मला वाटतं तपास करणाऱ्या अधिकाऱ्याला आपण विचारणं आवश्यक आहे की कशाच्या आधारे पेडलं आणि कशाच्या आधारे व्यसन करणार,
कुठेतरी.
कुठल्या मुद्द्यावर, का त्यांच्या जवळचा माणूस आहे म्हणून मग तो व्यसन करणारा आणि त्यांच्या विरोधातला जर माणूस असेल तर मग तो पेडलं, अशा पद्धतीने जर बायफर्गेशन केलं जात असेल तर दुर्दैवी आहे. मी त्याच्या पुढे जाऊन म्हणतो की ह्याच्यामध्ये जे कोणी असेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अशा लोकांना समाज जीवनात अजिबात स्थान नसायला पाहिजे. ही लोक जेलच्या मध्येच पाहिजेत. आतापर्यंत कोण त्यांच्यावर मेहरबानी करतंय आणि त्यांना कोण बाहेर सोडलंय त्यानं त्याचा विचार करावा. मी इतकाच म्हणतोय की स्वतःचं लेकरू, स्वतःचा मुलगा जर या ड्रग्सच्या आहारी जाऊन, या व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःच्या आयुष्याची बरबादी करत असेल तर ते त्याच्या आई वडील म्हणून त्या माणसांना चालणार आहे का? जर ते आपल्या स्वतःच्या बाबतीत चालणार असेल, समजा मी आज एका मुलाचा बाप आहे, मी एका मुलीचा बाप आहे, मला जर चालणार असेल तर काय बोलावं आपण त्यांच्या?